शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सोलार योजनेच्या गोंधळामध्ये आज जर पाहिलं तर वेबसाईटवर एकही वेंडर दिसत नाही. मित्रांनो, आपण सोलार योजनेअंतर्गत फॉर्म भरले आहेत, पेमेंट केलं आहे, परंतु आता वेंडर सिलेक्शनसाठी त्या ठिकाणी जात आहेत तर आपल्याला त्या ठिकाणी एकही वेंडर दिसत नाही. वेंडर कोटा संपलेला आहे असं त्या ठिकाणावर दाखवत आहे. आता आपण माहिती काढायचा प्रयत्न केला, आम्ही भरपूर आज तुमच्या त्यांच्या जे काही टोल फ्री नंबर आहेत त्यांना कॉल केले, काही कंपन्यांना कॉल केले, पण कोणत्याही प्रकारची माहिती त्या ठिकाणी मिळत नाही. कंपनीवाले म्हणतात आमचा आणखीन नक्की सांगू शकत नाही आमचं काय होणार आहे ते. आणि जे काही महावितरणचे ऑफिसेस आहेत, महावितरणचे कर्मचारी आहेत, त्यांना आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी ते म्हणतात आम्हाला त्याच्याबद्दल काहीही माहीत नाही. पण यांच्याकडे डिपार्टमेंट कुठलं आहे आणि कोण्या कर्मचाऱ्याकडे हे काम दिलं आहे, स्थानिक कर्मचाऱ्याला तर काही माहीतच नाही. आता वेबसाईटवर जे नंबर दिलेत त्यांनी महावितरणचे, जे आपण मागेल त्याला सोलार योजनेच्या वेबसाईटवर नंबर दिले आहेत, त्याच्यावर जर कॉल केले तर तिथून कोणतीही माहिती मिळत नाहीत. आपण त्यांना जर विचारलं की याच्यामध्ये वेंडर ऍड होणार आहेत का, आमचे फॉर्म रिजेक्ट होतील का, आम्ही जर थांबलो वेंडर सिलेक्शनसाठी, तर त्याच्याकडून कोणतीही माहिती मिळत नाहीत. ते बोलतात की आम्हाला या योजनेबद्दल याच्याबद्दल कुठलीही कल्पना नाही. मग ते नंबर दिलेत तर का दिलेत? यांचं कस्टमर केअर जर सेंटर जर सॉरी कॉल सेंटर जर त्या ठिकाणावर नंबर दिले असतील तर त्यांचे जे काही कॉल सेंटर आहेत त्याला या योजनेबद्दल पूर्ण माहिती असायला हवी आहे. आता दुसरी गोष्ट, त्यांना एक विचारलं की बुवा आम्ही आता वेंडर सिलेक्शनसाठी तुमचा लिस्टमध्ये वेंडरच नाही, त्या वेंडरचे कोटे संपून गेलेत, तर मग आता थांबलं तर आमचे फॉर्म रिजेक्ट होतील का? तेही म्हणतात की आम्हाला याबद्दल काही माहित नाही, ते रिजेक्ट होतील का राहतील, तुम्ही जे आहे ते वेंडर निवडा. आता जे आहे ते वेंडर निवडायला आज त्या ठिकाणावर एकही वेंडर नाही, ते काय करणार, कुठून निवडणार आहे आपण वेंडर? शासनाला योजना चालू केली, शासन एकीकडे म्हणतं की आम्ही नऊ लाख पंप इन्स्टॉल करणार आहे, दिवसाला म्हणतं की आम्ही नऊशे ते एक हजार पंप इन्स्टॉल करत आहे, परंतु आता इथं वेंडरच नाही, पुरवठादारच नाही, तर मग कसं असणार आहे या योजनेचं काय? फक्त शेतकऱ्याकडून पैसे भरून घेतले जातात. शेतकऱ्यांना जे काही आहे ते पहिलं आपण पीएम कुसुम अंतर्गत फॉर्म भरत होतो, त्यामध्ये अगोदर सर्व प्रोसेस केली जात होती, त्याची सर्वे केला जात होता, त्या सोलार पंप बसण्याच्या अगोदरचं जे काम आहे ते पूर्ण केलं जात होतं आणि नंतर त्याला पैसे भरण्यासाठी मेसेज येत होता. पण इथं नाही, इथं तसं नाही. तुमचं मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत पहिले तुम्हाला फॉर्म भरणे, फॉर्म सोबतच तुम्हाला पेमेंट करायचं आहे, पेमेंट केल्यानंतरच तुमची जी काही समोरची प्रोसेस आहे ती प्रोसेस होणार आहे. आणि त्यानंतर शेतकऱ्याचे फॉर्म जे काय आहेत ते छाटणी केले जात आहेत आणि रिजेक्ट केले जात आहेत. काही शेतकऱ्यांचे फॉर्म पेमेंट करून सुद्धा रिजेक्ट केले जात आहेत. भरपूर अशा शेतकऱ्याच्या कमेंट आल्या की सर माझ्या सातबारावर जलस्रोत जो काय आहे ते मांडलेला नाही, बोरविहीर मांडलेला नाही, माझा फॉर्म त्रुटीमध्ये टाकण्याच्या ऐवजी डायरेक्ट रिजेक्ट केला आणि आता नवीन अर्ज करायला जातोय, तर त्या ठिकाणी मला म्हणजे असं दाखवतं की यापूर्वीच तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला आहे असंही दाखवत आहे. आता जलस्रोत मांडलेला नाही म्हणजे ते रिजेक्ट करण्याचं त्याचं कारणच नाहीये ना, कारण ते तर त्रुटीमध्ये टाकायला हवा फॉर्म की तुम्ही सातबारा नव्याने सातबारा जलस्रोत त्याच्यावर नोंदवा आणि नंतर तुम्ही सातबारा अपलोड करा, असा त्रुटी टाकण्याऐवजी डायरेक्ट फॉर्म रिजेक्ट केलेत आणि आता ते रिजेक्ट केलेले फॉर्म त्या वेबसाईटवर पुन्हा आधार नंबर टाकल्याच्या नंतर ते फॉर्म घेत नाहीत. तर हे एक चुकीचं आहे त्या ठिकाणी. आता आपला मेन मुद्दा आहे वेंडरचा. आता वेंडर कधी ऍड होतील का, याच्यामध्ये ऍड होणारच नाहीत का, मग डायरेक्ट पुढच्या जे काही फायनान्शियल इयर चालू होतं मार्च नंतरच वेंडर ऍड होतील, याबद्दल कोणतीही कोणत्याही प्रकारची माहिती कोणाला मिळत नाही. आता प्रत्येक काही युट्यूब चॅनलवाले व्हिडिओवाले तर्कवितर्क लावत आहेत, कोणी अंदाज लावत आहे, यावरून सगळेजण व्हिडिओ टाकत आहेत. पर्टिक्युलर पक्की माहिती या ठिकाणी कोणालाच नाही. दुसरी गोष्ट, ज्याचे फॉर्म रिजेक्ट झालेत आणि त्यांनी पैसे भरलेले आहेत, आता ते पैसे कधी रिटर्न होणार आहेत याची सुद्धा कोणाला माहिती नाही. भरपूर जणांचे पेमेंट करतानाच काही पेमेंट फेल झाले, अकाउंटहून पैसे कटले, परंतु आणखीनही फॉर्म पेमेंट करा म्हणून दाखवत आहे, त्याही त्यांचेही पैसे अद्याप रिटर्न आले नाहीत. आता याबद्दल जर कुठं माहिती विचारायला गेलं तर कोणीही त्या ठिकाणी माहिती देत नाही. एक प्रकारचा सोलार योजनेचा नुसता गोंधळ चाललेला आहे. यासाठी कोणतीही महावितरणची यंत्रणा कार्यरत नाही. पीएम कुसुम अंतर्गत ज्यावेळेस ही योजना चालवली जात होती त्यावेळेस त्याला जाब विचारणा करता त्या ठिकाणी काही कर्मचारी होते, त्यांच्याकडून मदत मिळत होती, परंतु आता महावितरणकडून याची कुठलीही मदत मिळत नाही. शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. शेतकऱ्याचे जे प्रॉब्लेम आहेत, जे समस्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवायला पाहिजेत. जे काही वेंडर आहेत, पुरवठादार आहेत, त्यांना लवकरात लवकर ऑनबोर्ड करून ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले आहेत त्यांचे त्यांना जे काही सामान कंपनीकडून देणं अपेक्षित आहे ते लवकरात लवकर द्यायला हवं. भरपूर अशा शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्हाला काही कमेंट आल्या होत्या की सर आम्ही सहा महिने झाले, वर्ष झालं पेमेंट केलं, कंपनी कंपनी निवडली आहे, परंतु अद्याप आम्हाला कंपनीनं जे काय आहे ते मटेरियल दिले नाही, आमचा पंप बसला नाही. अशा कंपन्याला शासनानं जे काय आहे मेल करून त्यांना सांगून शेतकऱ्याचा जो पंप आहे तो इन्स्टॉल करायला सांगणे आहे. भरपूर आणखीन काही शेतकऱ्याच्या कमेंट आल्या होत्या की सर आमचं जे काही पंप आहे तो चालत नाही, व्यवस्थित चालत नाही, कंपनी सर्व्हिस देत नाही. अशा कंपन्याला जे काही आहे ते शासनाच्या माध्यमातून सुद्धा त्यांना वारंवार सांगितलं गेलं पाहिजे की बुवा तुम्ही शेतकऱ्याला पंप दिलाय तर त्यांना सर्व्हिस पण तुम्ही व्यवस्थितरित्या वेळेवर सर्व्हिस द्या. आणि आता राहिलं वेंडर लिस्टचा, वेंडर लिस्टमध्ये लवकरात लवकर शासनानं जे काय आहे ते नवीन वेंडर ऑनबोर्ड करावेत, म्हणजे जेणेकरून ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आहेत आणि जे शेतकरी आता पंप येण्याच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना लवकरात लवकर वेंडर अवेलेबल व्हावेत आणि लवकरात लवकर त्यांचे सुद्धा पंप जे काय आहे ते बसले जावेत. आता शासनाचं ध्येय जे आहे किंवा शेतकऱ्याला दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं हे खूप चांगलं ध्येय आहे, परंतु ही योजना जशी तुम्ही तुमच्या याच्यामध्ये जसं भाषणामध्ये आणि जसं प्रत्येक वेळोवेळी म्हणता की बुवा आम्ही एवढे एवढे पंप बसवणार आहे, हे करणार आहे, तसंच त्याची जे काय आहे ती सिस्टम पण त्याच पद्धतीने तुम्ही व्यवस्थित करायला हवी. त्याचं जे काही आहे ते जे कर्मचारी एक वेगळा कर्मचारी वर्ग त्याच्यासाठी द्यायला हवं. त्याच्या तक्रारी वारंवार तुमच्याकडून जे काही शेतकऱ्याच्या तक्रारी आहेत त्या सुद्धा वेळेवर सॉल्व्ह व्हायला हव्यात. एवढंच आम्हाला जे काही आमचे चॅनल आणि शेतकऱ्याच्या शेतकरी बांधवाच्या माध्यमातून एक सांगणं आहे, एक मा-, मागणी आहे तुमच्याकडं, जे काही आहे ते वेंडर संपलेले आहेत ते वेंडर तुम्ही लवकरात लवकर ऑनबोर्ड करा. जे वेंडर लिस्टमध्ये लवकरात लवकर घ्या, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आहेत, ज्यांनी पेमेंट केले आहे त्यांचे पंप हे लवकरात लवकर बसतील. धन्यवाद.